नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण काही किचन टिप्स बघणार आहोत ज्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये अतिशय उपयोगी ठरणार आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गृहिणींसाठी अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. फ्रीजची साफसफाई करायची असेल तर किमान एक तास आधी फ्रीज अनलॉक करून ठेवावे. फ्रीज रूम टेम्परेचरवर आला की मगच साफ करावा. टिप नंबर दोन, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून न देता त्याचा उपयोग पोळीचा कणिक मळताना करावं. टीप नंबर तीन, कुरडईची भाजी बनवताना कुरडई गरम पाण्यात भिजवल्यास ती लवकर भिजते. टीप नंबर चार, दोन समान भागात नारळ फोडायचा असल्यास आपले एक नारळ जोरात आपटावा. बोट ठेवले असेल त्याच भागात बरोबर नार नारळ फुटते. टीप नंबर पाच, मेथी कडू असते. अशा वेळी त्याचा कडवटपणा दूर करण्याकरिता पानांवर थोडे मीठ टाकून सोळा ते वीस मिनिटं ठेवावे. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने धुवून भाजी करावी, म्हणजे मेथू मेथी कडू लागणार नाही. टीप नंबर सहा, द्राक्षावर मीठ लावून खाल्ल्याने फेफड्याचे कॅन्सर होत नाही. टीप नंबर सात, जर उचक्या लागत असेल वारंवार तर एक लवंग पाण्यासोबत खाल्ल्यामुळे उचक्या थांबतील. टीप नंबर आहे आठ, बिर्याणीसाठी पाणी गरम करताना पाण्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे पाण्याला पटकन उकळी फुटते. पण पाणी गरम होत असताना मीठ घालू नये, कारण मिठाने पाणी उकळण्याची क्रिया मंदावते. पुढची टीप आहे नऊ, चहा बनविताना आले घालायचे असेल तर चहाला उकळी आली की मग त्यामध्ये किसलेले आले घाला. मग परत एक छान उकळी येऊ द्या, मग चहा गाळून सर्व करा. टीप नंबर दहा, एकदम कुरकुरीत पेपर डोसा बनवायचा असेल तर तांदूळ आणि डाळीचे प्रमाण तीनास एक ठेवावे, म्हणजेच तीन वाट्या तांदूळ, एक वाटी डाळ आणि एक वाटी पोहे. टीप नंबर अकरावी, जर दुधाच्या मलईत एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढलं तर लोणी जास्त प्रमाणात निघते. पुढची टीप आहे बारा, कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छिद्र करावे, जसे की वांग, दुधी. टीप नंबर तेरा, कुठलीही खीर करताना दूध आटवताना त्यात जायफळ अजिबात घालू नका, त्याने दूध फाटते. टीप नंबर चौदा, आमलेट बनविताना त्यामध्ये दोन चमचे दूध घाला, यामुळे आमलेट मऊ आणि फ्लफी होईल.
टिप नंबर पंधरा, आळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवताना त्यात बेसनऐवजी थालपिठाची भाजणी वापरल्यास वड्या एकदम मस्त अशा खुसखुशीत होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, टिप्स कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात म्हणून सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogs ला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तसेच जास्तीत जास्त लाईकही करा आणि शेअरही करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.